ठाण्यातील युवासेना आक्रमक, राहुल गांधींविरोधात नोंदवला निषेध. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने यांच्या नेतृत्वाखाली युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी आणि समाजसेवक आनंद फडतरे यांच्या माध्यमातून ठाण्यातील पडवळनगर परिसरात राहुल गांधींविरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवर जोरदार निशाणा साधला. जे लोक स्वतःला हिंदू म्हणतात आणि चोवीस तास हिंसा आणि द्वेष पसरवतात ते हिंदू नाहीत, असे वक्तव्य लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केले. मात्र यानंतर ठाण्यातील युवासेनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून ठाण्यातील पडवळनगर परिसरात राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. यावेळी गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणाबाजी करण्यात आली, तर राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी, समाजसेवक आनंद फडतरे, युवा सैनिक राहुल सिंग, कट्टर हिंदू धीरज भैसारे, संदीप मुखर्जी, भरत राठोड, अंकित राठोड, आतिश खरात तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू नको पण हिंदूंची मतं पाहिजे, हिंदूंच्या बदनामीचा विडा उचलला आहे का, असं वक्तव्य युवा सेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी यांनी केले.
अ, राहुल गांधींनी जो अ, काल जो प्रकार केला तो फक्त हे स्वतःचा पक्षाच्या चिन्हाचा प्रचार त्यांनी केलेला आहे. देवी देवतांचे फोटो त्यांनी पकडून फक्त एवढंच दाखवलं, हाताचा पंजा. ठीक आहे, त्यांनी सांगितलं अहिंसा, ह्या सर्व गोष्टी त्यांनी अ, सभागृहात मांडल्या आणि सांगितलं देवी देवता. आता मला मला एक प्रश्न विचारायचा आहे राहुल गांधींना की देवी देवतांच्या हातामध्ये तलवारी आहेत, देवी तर देवतांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहेत, त्रिशूळ आहेत, ते कशासाठी आहेत? वेळ पडल्यावरती आपल्यावरती कोणी अन्याय केला तर तर त्याचा प्रतिकार करण्यासाठी आहे. ते घरा हे नाही ना, चपात्या बनवण्यासाठी तर नाही त्या तलवारी वगैरे, आणि धनुष्यबाण फक्त स्वयंवरामध्ये माशाचा डोळा फोडण्यासाठी तर नाही ना. आता कसं आहे की राहुल गांधींना भा- पहिले हिंदुत्व प- माहीत नाहीये, त्यांचे पूर्वज मुस्लिम असतील, आम्ही मुस्लिम द्वेषी नाही आहेत, पण त्यांनी आमच्या हिंदू लोकांबरोबर बोल बोलणं एवढं त्यांची लायकी नाही, कारण स्वतः बाटलेला आहे तो, तर तो आमच्याबद्दल बोलणं, हिंदूंबद्दल बोलणं त्याला शोभत पण नाही. तो पूर्वीपासून हिंदू द्वेषीच होता आणि आता जे त्यांनी बोललं तर फक्त आपल्या हाताच्या पंजाचा पक्षाचा प्रचार केलाय त्यांनी.
राहुल गांधींना हिंदूंचा जर एवढाच राग येतो तर त्यांनी क्लिअर कट सांगावं की हिंदू लोकांनी मला मतदान करू नये. तुम्हाला जर हिंदूंचा एवढा द्वेष आहे, हिंदूंबद्दल जर एवढा राग आहे, तर त्यांनी असं क्लिअर कट का नाही सांगत? त्यांचं मतदान तुम्हाला कसं चालतंय? आणि तुमचा जर काँग्रेसचा पहिल्यापासून अजेंडा राहिलाय डिवाइड अँड रूल, हे त्यांनी बंद करावं. आणि हिंदू लोकांना एकच नम्र विनंती आहे की आता तरी जागे व्हा.
ह्यांना आत्ताच तुम्ही एवढं मतदान केलं तर ह्यांनी आत्ताच हे चालू केलंय, तर याच्या पुढचं पण भविष्य तुम्ही बघून घ्या काय आहे काय नाही. तर सगळ्यांना एकच नम्र विनंती आहे की जागे व्हा आणि घडलेल्या घटनेचा निषेध करा.